मॅक्स बघ, मॅक्स बघ काय कर, मॅक्स काय करायला लागलं, मॅक्स काय करते. Welcome friends, कसे आहात सर्वजण? कुठून जॉईन झालात तुम्ही? जा मामीला उठव जा. यज्ञेश, मॅक्स बघ, मॅक्स काय करायला लागला. मॅक्स झोपला. मारू नको, चावते आता तुला. जय महाराष्ट्र दादा, कसे आहात? मी मस्त आहे. हे सोड यज्ञेश. हो ओळखते ना, विसरली नाही. उठ उठ उठ. झालं का चहा वगैरे? हाय निखिल दादा, बोला. <laughs> First like done, thank you. दोन नंबर लाईक केलं, thank you दादा. Good evening. झाला का तुमच्या दोघांचा चहा घेऊन? यज्ञेश चावला माझं. तब्येतीची काळजी घे. हो हो बरं. हो हो, बाळ मस्त आहे, झोपली आता. हा मोठाच नाही आराम करत आहे. हो दादा, ओळखलं. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते. बाकी कुठून जॉईन झालं? सोड सोड. फेसबुकवर रिक्वेस्ट पाठवली आहे. ओके, बघते. चावला यज्ञेश? बोला निखिल दादा. मी तुमचं नाव सर्च केलं फेसबुकला, पण नाही दिसलं मला, अकाउंटच दाखवत नाही. निखिल चव्हाणकर. यज्ञेश चावल मांजर. हाय फ्रेंड्स, कुठून जॉईन झालात सर्वजण? श्रीकांत अनंत शिंदे हे माझं फेसबुक अकाउंट आहे. बरं बरं, ठीक आहे, बघते. ठेव तिथं, तिथंच ठेव. हाय फ्रेंड्स, कुठून जॉईन झालात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे हे
काय कुत्रा आहे का मांजर आहे?
मांजर आहे, मांजर आहे.
कशाला पाळायचं तसलं?
किती मोठा आहे ना, त्याला बाहेर तर सगळे कुत्रच म्हणतात. शेतकरी बैलजोडीचा फोटो आहे फेसबुकला. बरं बरं, ठीक आहे. बाकी कुठून जॉईन झालात? Welcome सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. इकडे ये यज्ञेश, इधर खाऊन जा.
कधी पाठवलेली आहे रिक्वेस्ट? हाय शिवा. बाकी कुठून जॉईन झालात सर्वजण? कमेंट करा फास्ट. मी मस्त आहे सतीश दादा. हाय गाईज, कसे आहात सर्वजण? सर्वांचा चहा झाला का? कोल्हापूर, ओके. आजी फटके देईल यज्ञेश आल्यावर, आगाऊपणा करू नको तू. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गप्पा बस ना जरा. झाडू ठेव तिकडं, कशाला आणला झाडू इकडं? बाकी कुठून जॉईन झालेत सर्वजण? कमेंट करा. चल इकडे मॅक्स, तो बाबा आले तिकडे. बाबा कधी आले गावाकडून? गावीच आहे, माहेरी. जेवण झालं? जेवण दुपारीच, आता चहाचा टाइम झाला. तुमच्याकडे वातावरण कसं आहे? पाऊस वगैरे आहे का?
हाय जय. टाक त्याच्यात शाल टाक त्याच्यात. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण? हाय समियान. काय नाही बसले. जय. हाय वीना जाधव. आहे ना आता. मस्ती चालू आहे मस्त. Welcome friends, कसे आहात सर्वजण? जे कोणी नवीन जॉईन झाले त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बोला समिहान, तुम्ही कुठे राहता? मी परांडा तालुक्यात राहते. तुम्ही कुठून जॉईन झालात?
बाळात आहे बाळात.
हाय ललित पाटील. पिंपळगाव बसवंत नाशिक. ओके, हे इकडे धाराशिव जिल्ह्यात येते. हाय समिहान, बोला.
आता कोणी ना सांगायला लागली येतेच.
सोड खाली त्याला, उचलू नको, सोड खाली.
खाली सोड त्याला. तुमचं घर दाखवा. हे माहेरचं घर आहे माझं. श्री किसन वहिनी, मी इतक्या दिवस लाईव्ह बघत होतो, मात्र बोलण्याचं धाडस केलं नाही. आज पहिले वेळेस बोललो मी. बोला दादा, कसे आहात? हा बघा हॉल आहे. तिकडे आतमध्ये किचन, बाथरूम आणि दोन बेड आहेत.
हो काय असं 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 पडायला लागले. आया मम्मीकडे
तुम्हाला किती मुलं आहेत? दोन. एक छोटं बाळ आहे आता, त्याच्यासाठी डिलव्हरीला आलेले गावाकडे, आणि मुलगा आहे मोठा तो आताचा. नाही मेसेज दिसत, मी सगळे वाचले तुमचे मेसेज. बाकी कुठून जॉईन झालात सर्वजण?
तुम्हाला कपडे काढू लाग त्याच्याशिवाय लगेच होत नाही. काम करू लागलं जरा मागणं.
जय महाराष्ट्र. तुम्ही इंस्टाग्राम वापरता का? नाही. हे काय झालं, काय झालं?
इकडे कर माझ्याकडे.
बौल मध्ये गाडी घातली की आला काय की माघारी?
थांबा, थांब थांब थांब, पडू
जा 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 लवकर.
पडू, थांब थांबा. ते आलाय ते आलाय.
ए, अरे.
बोला दादा. नाही, युट्यूबच वापरायला होत नाही आता हेच.
हे ह्याला लेक्चर.
गाडी मागे नेऊन लावा की त्याला कधी बघत बसायचंय. ती उतरणार नाही गाडीवरून.
बस बस कधी इथं.
सायलेन्सर पोळल त्याला.
नाही बोल, नाही गरम नाही.
सायलेन्सर.
नाही बाबा गरम. हे बस येते का? ए, तू तिकडे जायचं आहे पलीकडे.
मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. Thank you दादा.
हे बस समोर आहे.
हे बघा आमचं पोर्च. चल घरात. अहो अहो, चावी नाही माझ्याकडे, बाबांनी नेली. बाबा गेले वाटते. उतर खाली गाडीच्या. चावी बाबांनी नेली ना. उतर खाली. चल आम्ही चाललो घरात. चल लवकर उतर खाली. <laughs> नाही बसायचं मला गाडीवर. उतर खाली, उतर उतर नीट पुढं बघून. मी नाही येणार खाली, नीट उतर. कशाला गेला तू तिकडं? जॉईनच आहात तुम्ही. चल चला घरात, चला घरात, चला. बाबा गेले, बाबा गेले. चल ए, कुत्र घेऊन जाईल तुला. चल, कोणी नाही बाहेर, मी घरात चालले. बस नेऊ दे तुला, मला काय करायचं, मी चालले बघ, चालले. कसे आहात फ्रेंड्स? करा, कुठून जॉईन झालात तुम्ही? चल.